धम्मपद प्रकरण 2. अप्पमादवग्गो. अप्पमादो अमुतपदं पमादो मच्चुनो पदं अप्पमत्तानुमीयन्ति ये पमत्ता यथामता. असे अप्रमाद पद अमृताचे, जन्मृत्युपद हे असे प्रमाद. न मरती कधी जन अप्रमादी, मृतवत ही असती जन हे प्रमादी. अप्रमाद हे अमृतपद आहे आणि प्रमाद हे मृत्यूचे पद. अप्रमादी हे कधीही मरत नाही, परंतु प्रमादी जन मेलेल्यासारखेच असतात. एवं विशेषतो यत्वा अप्पमादं हि पंडिता अप्पमादे पमोदन्ति हरियानं गोचरे रता. जाणूनी ऐसे विशेष काही, स्थिर अप्रमादे पंडित होई. होऊनी आनंदी अप्रमादात, आरे करिया चरण तयात. अप्रमादाची विशेषता जाणून बुद्धांनी सांगितलेल्या श्रेष्ठ अशा उपदेशाप्रमाणे आचरण करून शहाणे लोक अप्रमादात स्थिर होतात व त्यातच प्रसन्न राहतात. ते झाईलो साततिका निच्चंदड परकमा हुसंती धीरा निब्बाणं योगक्षेम अनुत्तरं. जे करती ध्यान सातत्यान नित्यान दृढ पराक्रमान, लाभे अशा धैर्यवाना अनुत्तर आणि योगक्षेम असे निर्वाण. सतत ध्यान करणारे, नित्य दृढ पराक्रमाने जागरूक असणारे असे धैर्यवान लोक अनुत्तर व योगक्षेम असे निर्वाण पद प्राप्त करतात.
उट्ठानवतो सतीमतो सुचीकमस्स निसम्मकारिणो संयतस्स च धम्मजीविनो अप्पमत्तस्स येसोभिवड्ढति. खंबीर जागृत राहुनिया विवेकी कुशल कर्म करी राहुनी स्थित धम्म जीवनिया यश वाढ जागृत करी. जो निश्चल व जागृत आहे, जो विवेकाने प्रत्येक कुशल कर्म करतो, ज्याचे धम्मजीवन संयमी आहे, अशा अप्रमादी म्हणजे सतत जागरूक असणाऱ्या माणसाच्या यशात सतत वृद्धी होत असते. उट्ठानेन पमादेन संयमेन दमेन च दीपं कैराथ मेधावी यं ओघो नाभिकीरती. दम संयम अनविर्याने अप्रमादेहि पंडिते मनद्वीप बांधी जो ऐसे जया पूर ना वाहू शके. बुद्धिमान मनुष्याने उद्योग, अप्रमाद, संयम आणि दमाच्या आधारे मनाचा असा द्वीप बनवावे की ज्याला कुठल्याही विकारांचा किंवा इंद्रिय सुखांचा पूर वाहू शकणार नाही. पमादमनियुञ्जन्ति बाला दुम्मेधीनो जना अप्पमादंच मेधावी धनं सेठ्ठं वरक्खति. प्रमादात अस्तीरमन मूर्ख अन दुर्बुद्धिजन अप्रमाद रक्षिति सुज्ञ जैसे जपती श्रेष्ठ धन. मूर्ख आणि दुर्बुद्धिजन प्रमादात रमलेले असतात. बुद्धिमान पुरुष मात्र अप्रमादाची श्रेष्ठ धन समजून रक्षा करतात. मा पमादमनियुञ्जेथ मा कामरथी संथवं अप्पमत्तो हि झायन्तो पप्पोति विपुलं सुखं. प्रमादात गुंतूनी कामरती त्या रमू नका, अप्रमादी होऊन ध्यानी प्राप्त करा त्या विपुल सुखा. प्रमादात गुंतून राहू नका, कामरतीचे गुणगान करून त्यात रमू नका. प्रमादरहित होऊन जो ध्यान करतो त्याला विपुल सुखाची प्राप्ती होते. पमादम अप्पमादेन येदानुदति पंडितो पय्या पासाद मारुह्यं असोको सुखिनी पजं. पब्बतट्ठो वा भूमट्ठो धीरो बालेय वेखती. अप्रमादे प्रमादास जेव्हा पंडित दूर करी, धीराने अनशोक रहित हो आरूढ प्रज्ञा शिखरी. पर्वत आरूढ पाही जैसे शोकमग्न मूढ या भुवरी. जेव्हा प्रज्ञावंत माणूस अप्रमादाने प्रमादाला दूर सारतो तेव्हा तो निशोक व धीर पुरुष प्रज्ञा प्रासादावर चढून शोकाकुल आणि अज्ञानी लोकांना अशा रीतीने पाहतो की जसे पर्वतावर चढलेला माणूस जमिनीवरील लोकांना पाहतो. अप्पमत्तोपमत्तेसु सुत्तेसु बहुजागरो अबलस्सं वसी घोस्सो हित्वा याति सुमेधसो. अप्रमादी प्रमादात अतिजागृत निद्रितात पुढे जाई सुज्ञ तैसे सबल अश्व जसे निर्बलात. ज्याप्रमाणे शीघ्र धावणारा घोडा दुर्बल घोड्याला मागे टाकून पुढे जातो, त्याचप्रमाणे प्रमादी लोकातील अप्रमादी आणि निद्रितातील अतिजागृत सुज्ञ पुरुष त्या त्या सर्वांच्या पुढे जातो. अप्पमादेन मघवा देवानं सेठतंगतो अप्पमादं पसंसंती पमादो गरहितो सदा.
अप्रमादे जाहला श्रेष्ठ सर्व देवात इंद्र तो, वाह वा प्रमादाची सदा निंदती प्रमादतो. अप्रमादामुळे इंद्र सर्व देवात श्रेष्ठ पावला. अप्रमादाची सदा स्तुती केली जाते, तर प्रमाद हा नेहमीच निंद्य समजला जातो. अप्पमादरतो भिक्खु पमादे भयदस्सिवां संयोजनं अनुथूलं डहं अग्गीव गच्छति. अप्रमादीरमे भिक्खु जया प्रमादे भयदिसे सान थोर बंधने तसी अग्नि जैसे जाळतसे. अप्रमाद रमलेला अथवा प्रमादात भय पाहणारा भिक्षू अग्निप्रमाणे लहान मोठी बंधने जाळीत जातो. अप्पमादरतो भिक्खु पमादे भयदस्सिवां अभब्बो परिहानायं निब्बानस्सेव संतिके. अप्रमादीरमे भिक्खु जया प्रमादी भय दिसे पतन तयाचे हो न शके तो निर्वाणाजवळ वसे. अप्रमादात रत असलेल्या किंवा प्रमादाला भिणाऱ्या भिक्षूचे कधीही पतन होऊ शकत नाही. तो निर्वाणाच्या अगदी जवळच पोहोचलेला असतो. धम्मपदातील प्रकरण 3 चित्तवग्गो याचे पठण करणार आहोत. हंदनं चपलं चित्तं दुर्रक्षं दुन्निवारयं उजो करोति मेधावी वसुकारोवते जनं. चंचल चपल हे चित्त दुर्रक्षी दुर्निवारते. बाणकार बाणास करी सरळ करी त्या सुज्ञ तसे. बाणकार जसा बाणाला सरळ करतो तसा सुज्ञ माणूस चंचल चपळ रक्षण करण्यास व निवारण करण्यास कठीण अशा चित्ताला सरळ करतो.
Kuwarijo vathale khetto okamukata ubhato pariphandanti dam chittam maradeyam pahatave. तक्षणी तडफडे मासा फेकिता भुईवरी जलातुनी. तैसे हे तडफडे चित्त सुटण्यास मार बंधनातुनी. जलाशयातून बाहेर काढून जमिनीवर फेकलेल्या माशाप्रमाणे हे चित्त माराच्या तडाख्यातून सुटण्यासाठी तडफडत असते. दुन्नी गहस्य लहुनो येथ कामनिपातिनो चेतस्स दमथो साधू चित्तं दंतं सुखावहं. चंचल अनशीघ्रगामी ते संयम करण्या कठीण असे. संयमन अशा ह्या चित्ताचे शुभ आणि सुखदायी असे. निग्रह करण्यास अतिशय कठीण, जिथे हवे तिथे जाणारे व शीघ्रगामी असा चित्ताचा स्वभाव आहे. अशा चित्ताचे रक्षण करणे चांगले होय. असे रक्षण केलेले चित्त सुख देणारे असते. सुदुद्दसं सुनिपुणं एथ कामनिपातिनं चेत्तं रक्षेय मेधावी चित्तं गुप्तं सुखावहं. अदृश्येनी अतिसूक्ष्मं स्वैराचारी चित्तसे. सुज्ञ सवरी चित्तास श्याम चित्त सवर सुखदायी असे. जे पाहणे अतिशय कठीण आहे, जे अतिसूक्ष्म आहे, जे वाटेल तसे भटकणारे आहे, अशा चित्ताचे बुद्धिमान माणसाने रक्षण करावे. असे रक्षिलेले चित्त हे सुखावह असते. दुरंगमं एकचरं असरीरं गुहासयं ये चित्तं संयमेशन्तो मुखंती मारबंधना. संसारी एकटे दूर अशरीर आणि गुप्त स्थिती चित्तास अशा जे संयमिती मुक्त मार बंधन होती. दूर व एकटे संचार करणारे, ज्याचे शरीरात वास्तव्य नाही, ज्याचे वास्तव्य गुप्त आहे, जे एखाद्या दृश्य आकारात नाही, अशा चित्ताचे जे संयमन करतात ते माराच्या बंधनातून, मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. अनवट्ठित चेतस्स सद्धम्मं अविजानतो परिप्लवपसादस्स पय्यान परिपूरति. जो न जानी सद्धम्मासी चित्त न ज्याचे स्थिर असे प्रसन्न ज्याचे चित्त नसे प्रज्ञा पुरी न होईतसे. ज्याचे चित्त अस्थिर आहे, जो सद्धम्म जाणत नाही, ज्याचे चित्त प्रसन्न नाही, त्याची प्रज्ञा कधीही परिपूर्ण होत नाही. अनवसुत चित्तस्स अनन्वाहत चेतसो पुय्य पाप पहीनस्स नत्थि जागरतो भयम. मलविहीन जयाचे चित्त आणि चित्त स्थिर नाही, मुक्त जो पाप पुण्याच्या जागरूका त्या भय नाही. ज्याचे चित्त मलरहित आहे, ज्याचे चित्त द्वेषरहित असून स्थिर आहे, जो पाप पुण्यापासून मुक्त आहे, त्या जागरूक माणसास भय नाही. कुंभोपमं कायमिमं विदित्वा नगरोपमं चेतमिदं ठपेत्वा योधेत मारं पर्यायुधेन जितंच रखे निवेशनोसिया. जाणूनी शरीरास घागर समान चित्तास मानावे नगरा समान. मारास जिंकून प्रज्ञायुधाने असे जिंकले चित्त रक्षित जाणे.
हा देह मडक्याप्रमाणे जाणून चित्ताला नगराप्रमाणे स्थापून प्रज्ञारूपी शस्त्राने माराशी युद्ध करावे. अशा तऱ्हेने जिंकलेल्या चित्ताचे रक्षण करून अनासक्त असावे. अचिरं वतयं कायो पठवी अधिसेसति क्षुद्धोपेतवियानो निरर्थं व कलिंगरं चेतना विहीनही काया शीघ्र पडिलही धरणीवरी निरुपयोगी ती होई सुकलेल्या ओंडक्या परी. अहो, लवकरच हे तुच्छ शरीर चेतनारहित होऊन निरुपयोगी लाकडाच्या ओंडक्याप्रमाणे या जमिनीवर जाऊन पडेल. दिसो दिसंयंतं कैरा वेरी वापन वेरिणं मिच्छापनिहितं चित्तं पापियो नंततो करे. करिहानी शत्रू शत्रूची वैरी वैऱ्याची वा करी करिहानी त्याहुनी चित्त रमते जे कुमार्गावरी. शत्रू शत्रूची किंवा वैरी वैऱ्याची जेवढी हानी करतो त्यापेक्षाही जास्त हानी कुमार्गाकडे लागलेले चित्त करीत असते. नतं माता पिता कैरा ऐवापि च यातकां सम्मापनिहितं चित्तं शेयस्सो नंततो करी. नहित मायवा बाप अन्ये संबंधित करी करिहित त्याहुनी चित्त रमते जे सुमार्गावरी. माता पिता किंवा अन्य नातेवाईक जेवढे हित करणार नाहीत त्यापेक्षाही अधिक हित सन्मार्गात लागलेले चित्त करते. जय हिंद.